सप्तशृंगी गडावर विश्वस्त ललित निकम यांच्या हस्ते पंचामृत महापूजा संपन्न. आदिमायेच्या सुवर्ण अलंकारांची पूजनानंतर सवाद्य मिरवणूक मंदिरात. श्री भगवती सप्तशृंगी देवीच्या चैत्रोत्सवाच्या देवीची पंचामृत महापूजा श्री सप्तशृंगी निवासिनी देवी ट्रस्टचे विश्वस्त तथा ॲडव्होकेट श्री ललित निकम यांच्या हस्ते कुटुंबाच्या समवेत झाले. तत्पूर्वी ट्रस्ट कार्यालयातील आदिमायेच्या सुवर्ण अलंकारांचे पूजन करून ट्रस्टच्या विविध विभागातील अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत अलंकार सवाद्य मिरवणुकीनं मंदिरात आणण्यात आले. सकाळी 9 वाजता देवीची पंचामृत महापूजा व महाआरती कुटुंब करण्यात आली. या पूजेसाठी ॲडव्होकेट ललित निकम कुटुंबियांसह उपस्थित होते. 3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेल्या आद्य स्वयंभू शक्तिपीठ आणि लाखो भाविकांचं श्रद्धास्थान व पर्यटन स्थळ असलेल्या श्री सप्तशृंगी देवीच्या चैत्रोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी देवीची पंचामृत महापूजा भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. यावेळी सप्तशृंगी निवासिनी देवी ट्रस्टचे जनसंपर्क अधिकारी भिगन वाबळे, मंदिर विभाग प्रमुख सुनील कासार, विजय भवरे, नाना गांगुर्डे भोये, मंदिरातील.